जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे की GMC भरतीसाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात, कारण GMC भरतीला गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीवर सुद्धा प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, एका पुस्तक विक्रेत्याने 300 रुपयाच्या ग्रंथावर 20% सूट दिली, सूट म्हणजेच काही डिस्काउंट, तर ती वस्तू त्या गिरायकाला किती रुपयामध्ये मिळेल? खूप सोपा प्रश्न आहे. 300 रुपयाची वस्तू आहे आणि त्या 300 रुपयाच्या वस्तूवर दुकानदाराने जर आपल्याला 20% सूट दिली, म्हणजेच किती रुपये सूट दिली? 60 रुपये सूट दिली. ठीक आहे, 300च्या जर आपण 20% काढलं, 300च्या 10% 30, 20% 60 होणार. ठीक आहे, 60 रुपये सूट दिली म्हणजेच ती वस्तू आपल्याला किती रुपयात पडाली? तर 300मधून आपण जर 60 वजा केले तर 240 रुपयाला ती वस्तू आपल्याला पडेल, म्हणजेच मिळेल. ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे 240 रुपये. ओके, कुणाला डाऊट असेल तर कमेंट करा. नेक्स्ट बघा, त्यानंतर एका महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान व संगणक या सर्व 4 शाखा आहेत. ठीक आहे, या 4 शाखा आहे आणि त्या 4 शाखेतील सर्व विद्यार्थ्यांची सरासरी आहे 34. किती आहे? 34. बघा, सरासरी किती आहे? 34. सरासरी म्हणलं तर दोन संख्येचा गुणाकार करायचा. ठीक आहे, बघा टोटल शाखा किती आहेत? 4 आणि त्यांची सरासरी किती आहे? 36. म्हणून आपण काय केलं, 36 गुणिला 4, सरासरी म्हटलं की गुणिला करायचं. नंतर कला शाखेमध्ये, आता कला शाखेमध्ये 42, वाणिज्य शाखेमध्ये 36 व विज्ञान शाखेमध्ये 28 विद्यार्थी असल्यास संगणक शाखेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. बघा, 36 गुणिला जर आपण 4 केले, 4 4 16 6 हातचा 1, 4 3 12 आणि 1 13, 136 होणार. नंतर या तिन्ही शाखेची बेरीज करायचं, 42, 36 आणि 28, 42, 36 आणि 28 यांची जर आपण बेरीज केली, 8 आणि 2 10 आणि 6 16 6 हातचा 1, 4 आणि 3 7, 8 9 आणि 10, 106 होणार. मग 136मधून जर आपण 106 वजा केले तर आपल्याजवळ काय होणार? 30 होणार. म्हणजेच 30 काय झालं, संगणक शाखेमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला मिळाली. म्हणजेच आपलं उत्तर काय, ऑप्शन नंबर बी 30. समजलं? ओके, समजलं नसेल तर कमेंटमध्ये सांगा, मी अजून समजून सांगणार. त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, सूरज एक काम 10 दिवसात करतो. ठीक आहे, सूरज एक काम 10 दिवसात पूर्ण करतो, तेच काम महिंद्रा 15 दिवसात करतो. ठीक आहे, जर दोघांनी मिळून एकत्र काम सुरू केले तर ते काम किती दिवसात संपेल? खूप सोपं आहे, एक ट्रिक वापरायची. कोणती? तर बघा, सूरज एक काम 10 दिवसात करतो, ठीक आहे, आणि महिंद्रा तेच काम 15 दिवसात करतो. तर 10 गुणिला 15 भागीला दोघा मिळून काम आहे म्हणून 10 प्लस 15, 10 प्लस 15. ठीक आहे, दोघांचं मिळून काम करायचं आहे, दोघांना मिळून म्हणून प्लस करायचं. जर एकट्याचं काम असतं तर मायनस केलं असतं, परंतु दोघांना मिळून काम करायचं म्हणून आपण प्लस केलं. हेच ट्रिक वापरायची, एकदम सोपं आहे. 10 गुणीला जर आपण 15 केलं तर 150 होणार आणि 15 आणि प्लस 10 केले तर 15 आणि 10 25 होणार. मग 25 एक 25, 25 सक 150, म्हणजेच दोघं मिळून ते काम 6 दिवसात पूर्ण करतील. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, बघा तासी 90 किलोमीटर वेगाने एक रेल्वे गाडी 180 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावी जाते व 60 किलोमीटर वेगाने परत येते, तर त्या रेल्वेचा आपल्याला सरासरी वेग काढायचा आहे, ॲव्हरेज स्पीड काढायची आहे. सरासरी जर वेग काढायचा असेल तर बघा कसा काढायचा. एक रेल्वे आहे, ती एक वेळा जात आहे आणि एक वेळा वापस येत आहे, परत येत आहे, म्हणजे क्रिया 2 वेळा घडत आहे, म्हणून आपण 2 घेतलं. काय करायचं, 2 गुणीला पहिल्या रेल्वेचा वेग घ्यायचा. पहिल्या रेल्वेचा वेग किती आहे, 90. पहिल्या रेल्वेचा वेग आहे 90 गुणीला दुसऱ्या रेल्वेचा वेग घ्यायचा 60. ठीक आहे, पहिल्या रेल्वेची स्पीड आणि परत येतानाची स्पीड म्हणजे दुसऱ्या रेल्वेची स्पीड. पहिल्या रेल्वेचा वेग गुणीला दुसऱ्या रेल्वेचा वेग भागीला ह्या 180चा आपल्याला काही करायचं नाही, भागीला पहिल्या रेल्वेचा वेग प्लस दुसऱ्या रेल्वेचा वेग. ठीक आहे, आता जर याचा आपण गुणाकार केला, 90 गुणीला 2 काय होणार 180, 180 गुणीला 60 आणि याचा जर आपण गुणाकार केला 9 आणि 6 15 म्हणजे 150. बघा 0 हे 0 कट झाले. मग आपण जर 3चा जर भाग दिला, 3 1 3, 3 5 15 आणि 3 सक 18. ठीक आहे, बघा इथे सॉल्व करतो, 6 6 36 होणार, 6 60 आणि 6चा जर आपण गुणाकार केला तर 6 7 36, 360 वजा भागीला, सॉरी भागीला 5. जर 5चा जर आपण भाग दिला 360मध्ये तर 5 1 5, 5 7 होणार 35, 1 उरला, 5 दुने 10, म्हणजेच याचा अर्थ 72 किलोमीटर पर अवर आपली स्पीड आली आहे, ॲव्हरेज स्पीड. ठीक आहे, आपलं उत्तर काय झालं? 72 किलोमीटर, ऑप्शन नंबर क, ऑप्शन नंबर क 72 आपलं उत्तर येत आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, खालील संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? ठीक आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार? तर 15, 19, 22, 26, 29 आणि क्वेश्चन मार्क. तर या ठिकाणी काय येणार बघा, 15 आणि 7 काय होणार? 15 आणि 5 20 प्लस 2 7, म्हणजे इथं प्लस 7, ते सुद्धा प्लस 7 आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने 19 आणि 26 म्हणजे कितीचा फरक आहे? 7चाच फरक आहे. 19 आणि 7 26 होणार, मग 26 इथे सुद्धा मग 26 प्लस 7 करायला लागेल. मग 26 प्लस 7 किती होणार? 26, 27, 28, 29, 30, 31, 32 आणि 33. म्हणजेच क्वेश्चनच्या ठिकाणी, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी 33 येणार, 33 आपलं उत्तर येणार. ठीक आहे, समजलं का? बघा पुन्हा एकदा सांगतो, 15 आणि 22 याच्यामध्ये 7चा फरक आहे. 15मध्ये 7 जर मिळवले तर 22 होतात, मग 22मध्ये जर आपण 7 मिळवले तर 29 होतात. त्याचप्रमाणे 19मध्ये जर आपण 7 मिळवले तर 26 होतात, मग 26मध्ये सुद्धा आपल्याला 7 मिळवावं लागेल, म्हणजे आपलं उत्तर भेटेल 33. ठीक आहे, नंतर बघा खालील दिलेल्या अक्षरमालिकामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अक्षर येईल? बघा इथे सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. ABCD जर आपण लिहिलं, A B C D E F G H I J K, ठीक आहे, आपण के पर्यंतच लिहू. तर बघा ए डी, इथे सुद्धा ए आणि डी म्हणजे इथे दोन अक्षर सुटलेले आहे, दोनचा फरक आहे. इथे सुद्धा मग डी डी झालं बघा, ए आणि डी, मग डी मधून जर आपल्याला सुद्धा हे दोन अक्षर सोडायला लागेल म्हणजे जी होणार, म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय उत्तर येणार? जी. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सिरीज चालली आहे. मग जी नंतर जर आपण दोन अक्षर सोडले तर जे येत आहे का? जी नंतर जर दोन अक्षर सोडले तर जे येत आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आहे जी. ठीक आहे, ओके, समजलं का? इथे सुद्धा 2चा फरक आहे. बघा ए आणि डी म्हणजेच इथे बी आणि सी आहे नाही, म्हणजेच डी आहे, म्हणजे 2चा फरक आहे. नंतर डी म्हणजे डीमध्ये सुद्धा मग 2चा फरक काढावा लागेल, म्हणजेच ई आणि एफ जर आपण वगळला तर जी आपलं उत्तर येणार. नंतर बघा, ठीक आहे, पाठ होताच आता बघा रिझनिंगवरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्ता चाचणीवरचा. पाठ होताच मंदार पूर्वेकडे फिरावयास बाहेर पडला. आता बघा ह्या दिशा आहे, ही दिशा आपल्याला अशाच पद्धतीची दिशा करायची आहे. वरची दिशा हमेशा उत्तर दिशा असते, खालची दिशा दक्षिण दिशा असते, इकडली पश्चिम असते आणि इकडली दिशा पूर्व असते. ठीक आहे, आता काय म्हणत आहे, पाठ होताच मंदार पूर्वेकडे फिरायला पडला. ठीक आहे, पूर्वेकडे मंदार फिरायला पडला म्हणजेच तो पश्चिमेकडून पूर्वेकडे जाईन. हा मंदार आहे यम, हा यम म्हणजेच काय मंदार, हा पूर्वेकडे फिरायला निघाला म्हणजेच इकडे निघाला आणि 3 किलोमीटर चालत गेला. पूर्वेकडे 3 किलोमीटर चालला, 3 किलोमीटर चालला तो. 3 किलोमीटर चालल्यानंतर तो प्रथम डावीकडे वळला. आता तो इकडे चालला म्हणजेच इकडे बघत आहे, इकडे बघत आहे म्हणजे ही दिशा त्याची उजवी आणि ही दिशा त्याची डावी. ठीक आहे, ओके. मग तो डावीकडे वळला म्हणजेच इकडे वळला, डाव्या हाताला वळला. ठीक आहे, डाव्या हाताला वळला. बघा मंदार आहे, हा मंदार पश्चिमेकडून पूर्वेला जात आहे, इकडे जात आहे. नंतर तो डावीकडे वळला म्हणजेच त्याची डावी साईड हे राहील, डावीकडे वळला, इकडे वळला तो प्रथम डावीकडे वळला व नंतर लगेचच उजवीकडे वळला, नंतर लगेचच उजवीकडे वळला तर त्याची उजवी दिशा हे राहील. ठीक आहे, व 2 किलोमीटर चालत गेला. पुन्हा तो डावीकडे वळला, पुन्हा तो डावीकडे वळला म्हणजेच पुन्हा तो इकडे वळला. तर त्याला विचारत आहे की तो आता कोणत्या दिशेला आहे, तो कोणत्या दिशेला आहे, तर तो आता उत्तरेला आहे. ठीक आहे, वरची दिशा कोणती असते, उत्तर असते, म्हणजेच तो उत्तरेला बघत आहे, उत्तर दिशेला तो बघत आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, एका रांगेत 25 आंब्याची झाडे आहेत. प्रत्येक 2 झाडामधील अंतर, प्रत्येक 2 झाडामध्ये 2 मीटरचं अंतर आहे, प्रत्येक झाडामध्ये 2 मीटरचं अंतर आहे. तर पहिल्या व शेवटच्या झाडामध्ये अंतर किती? आता बघा एक ट्रिक सांगत आहोत. अशा प्रकारचा जर प्रश्न विचारला, अशा प्रकारचा जर आपल्याला गणित विचारलं तर सिंपल एक गोष्ट लक्षात ठेवायची, अंतर किती आहे 2 मीटर.
म्हणून जेवढी पण झाडे असेल किंवा ज्याच्यावर प्रश्न विचारला असेल ती जेवढी संख्या असेल, 25 आहे याच्यामध्ये संख्या, म्हणजेच 25 झाडे आहेत, त्याच्यातून -1 करायचं, म्हणजेच किती झालं 24, आणि गुणीला 2 करायचं. गुणीला 2 याच्यासाठी का मीटर, की प्रत्येक झाडामध्ये 2 मीटरचं अंतर आहे म्हणून गुणीला 2, म्हणजे 24 गुणीला जर आपण 2 केलं तर सिंपल आपलं उत्तर निघते 48. म्हणजेच पहिल्या व शेवटच्या झाडामध्ये किती फरक, किती अंतर असेल तर 48 मीटर एवढं अंतर असेल. ठीक आहे, टोटल झाडे दिली आहे 25, त्याच्यामधून जर आपण 1 वजा केला म्हणजे 24 गुणीला 2, 2 म्हणजे काय त्या झाडातील अंतर. ओके, त्यानंतर बघा वेन डायग्राम आपल्याला दिला आहे, त्याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. भारत, महाराष्ट्र, अमेरिका यासाठी खालीलपैकी कोणती आकृती योग्य राहील? आता बघा भारत, महाराष्ट्र आणि अमेरिका. भारत कशामध्ये येते? महाराष्ट्रामध्ये येते. बघा हा जर आपण भारत काढला तर भारतामध्ये काय आहे? महाराष्ट्र आहे आणि अमेरिका हे काय वेगळा देश आहे. म्हणजेच आपलं अशी आकृती बनेल. कुठे आहे? ऑप्शन नंबर सी मध्ये आहे बघा. ठीक आहे, हा झाला भारत, हा झाला महाराष्ट्र आणि हा झाला अमेरिका. अमेरिका. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न आहे राम रांगेत समोरून 10वा व मागून 8वा आहे. ठीक आहे, तर रांगेमध्ये एकूण किती विद्यार्थी बसले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. राम समोरून 10वा आणि मागून कितवा आहे? 8वा आहे. ठीक आहे, समोरून 10वा आणि मागून 8वा म्हणजेच 10 प्लस जर आपण 8 केले तर 18. आता रामचा क्रमांक समोरून पण येत आहे आणि मागून पण येत आहे, म्हणजे राम 2 वेळा येत आहे, म्हणून 1 आपण वजा करायचं, म्हणजेच किती राहिलं? 17. याचाच अर्थ त्या रांगेमध्ये टोटल विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर 17. आपलं उत्तर 1. ठीक आहे, त्यानंतर बघा, आता बघा घड्याळीवर प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बुद्धिमत्ता चाचणीमधला, रिझनिंगमधला. 3 वाजून 3 वाजता, 3 वाजून 30 वाजता म्हणजे 3:30 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? बघा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, किती अंशाचा कोन तयार होणार? अशा प्रकारच्या गणितासाठी एक फॉर्म्युला यूज करायचा. हा फॉर्म्युला पाठच करून घ्यायचा, तोंडपाठ. काय आहे? तास गुणिला 30 मायनस 11 भागीला 2 गुणिला मिनिटे.
ठीक आहे, असा फॉर्म्युला आहे. तास गुणिला 30 मायनस 11 भागीला 2 गुणिला मिनिटे. आता बघा इथे तास किती आहे, 3 तास आहे, गुणिला 30 वजा 11 भागीला 2 गुणिला मिनिट किती आहे, 30 मिनिट आहे, म्हणजे 3 वाजून 30 मिनिट. आता बे एक बे 15 दुने 30, या तिघा या 30 गुणिला 3 जर केली तर 3 तिरी 90 म्हणजे 30 तिरी 90 वजा 11 गुणिला जर आपण 15 केलं, 11 आणि 15चा जर आपण गुणाकार केला तर 165 होतात. ठीक आहे, 165. मग 165 मधून जर आपण 90 वजा केले तर आपल्याला कोन भेटेल. ठीक आहे, पण 5 9 16तून जर 9 केले 9 आणि 7 16, म्हणजेच 75 अंशाचा कोन बनेल. म्हणजे ऑप्शन नंबर आपलं 2 बरोबर आहे. 75 अंशाचा कोन आपल्याला तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा कॅलेंडरवर प्रश्न विचारण्यात आला आहे. ठीक आहे, 5 जानेवारी 2005ला सोमवार होता. बघा 5 जानेवारी 2005ला जर सोमवार असेल तर 5 जानेवारी 2015ला कोणता दिवस असेल? सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. जर 5 जानेवारी 2005, 5 जानेवारी 5 जानेवारी, ठीक आहे, फक्त आपल्याला वर्षाचा विचार करायचा आहे, फक्त वर्षाचा विचार करायचा. 2015 मधून जर आपण 2005 वजा केले तर 10 वर्ष आपल्याकडे शिल्लक राहील. पण एक बघायचं आहे की 2005 पासून 2015पर्यंत लीप वर्ष किती आहे. आता लीप वर्ष म्हणजे काय, तर ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात आणि लीप वर्ष हे 4 वर्षातून एकदाच येते. ठीक आहे, जसं 2024 हे काय लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये जो फेब्रुवारी महिना असतो तो 29 दिवसाचा असतो. तर बघा 2005 पासून ते 2015पर्यंत किती लीप वर्ष आहे, 2005, 2006, 2007, 2008, 2009, 2010, 2011, 2012, 2013, 2014 आणि 2015. ठीक आहे, तर 2008 हे एक लीप वर्ष आहे. तसं त्याच्यानंतर 8 आणि 4 12 हे एक लीप वर्ष आहे. 12 आणि 4 16, 16 जर असतं तर ते सुद्धा लीप वर्ष असतं, परंतु आपल्याला 15पर्यंतच बघायचं आहे. म्हणजे 2 लीप वर्ष आपल्याला भेटले 2005 पासून ते 2015पर्यंत, 2008 एक आणि 2012 एक. ठीक आहे, तर याच्यामध्ये लीप वर्ष जर असेल तर ते प्लस करायचं, प्लस 2, 2 लीप वर्ष म्हणून 2 प्लस केलं म्हणजेच टोटल झाली आपली 12. तर 12 दिवस आपल्याला मोजावे लागेल. तर मग आपण 12 दिवस 1 2 3 4 5 असं 12पर्यंत मोजू का खूप टाईम जाणार. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर कोणतीही संख्या म्हणजे जे आपलं आलेलं उत्तर, आलेलं जे बॅलेन्स आहे किंवा शिल्लक आहे ती जर 7पेक्षा मोठी असेल तर त्याला 7ने डिवाईड करायचं. तर 12 भागीला जर आपण 7 केले तर 7 1 7 म्हणजेच 5 आपल्याला उरले शिल्लक, म्हणजेच 5 दिवस आपल्याला आता समोर जावं लागेल. म्हणजे सोमवार होता, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, म्हणजेच आपलं उत्तर होणार शनिवार. म्हणजेच 5 जानेवारी 2015ला शनिवार असेल. ठीक आहे, समजलं? कॅलेंडरमध्ये काही डाऊट असेल तर विचारा. त्यानंतर बघा, आता या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे आरशातील प्रतिमा. आरशातील प्रतिमा म्हणजेच आरशातील प्रतिमा म्हणजेच 2:30 वाजता म्हणजेच 2:30 वाजता जर घड्याळीमध्ये जर 2:30 वाजली असेल तर आरशातील प्रतिमेमध्ये ते किती वाजले असतील ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, तर बघा आरशातील प्रतिमा काढताना जी दिलेली वेळ आहे तिला 11:60मधून वजा करावं लागते. जे दिलेली वेळ आहे तिला 11:60मधून वजा करावं लागते आणि वेळ जर ही 11:60पेक्षा जास्त असेल तर तिला 24:60मधून वजा करावं लागते. सिम्पलची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता बघा 2:30 हे 11:60पेक्षा कमी आहे म्हणून त्याला 11:60मधून आपण वजा करू. 60मधून जर 30 काढले 30, 11तून जर 2 वजा केले म्हणजे 9. म्हणजेच याचा अर्थ जर घड्याळीमध्ये 2:30 वाजले असतील तर आरशामध्ये 9:30 वाजले असतील. म्हणजे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 9:30 झाले असतील. ठीक आहे, त्यानंतर बघा आता या ठिकाणी आपल्याला दिलं आहे 7 8 19 57 232 1165. तलाठी जालना 2001मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे तलाठी भरतीला. तर आपल्याला यामध्ये विचारलं आहे की गलत नंबर शोधा. या सिरीजमधून जो ऑड नंबर आहे म्हणजेच गलत नंबर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर बघा 7 8 19 57 आणि 232 आणि 1165. बघा कशा पद्धतीची सिरीज आहे ही. तर 7 गुणीला जर 1 केलं तर काय होणार 7 प्लस त्याच्यामध्ये जर आपण 1 केला म्हणजेच 8 होणार, म्हणजेच 8 निघलं. नंतर मग 8 गुणीला 2, 8 दुने 16, त्याच्यात 2 प्लस करावं लागेल म्हणजे प्लस 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 या पद्धतीने ही सिरीज जात आहे. तर काय होणार 18 होणार. परंतु या ठिकाणी दिलं आहे 19, म्हणजेच आपलं उत्तर भेटलेलं आहे गलत नंबर काय आहे, गलत नंबर काय आहे तर 19, ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, ओके.
त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे वयावरचा प्रश्न आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 2:7 आहे, म्हणजे 2:7 आहे. त्यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे 72 वर्ष. तर बीचे आपल्याला वय काढायचं आहे. एकदम सोपं आहे. ए आणि बी यांच्या वयाची गुणोत्तर आहे 2:7 आणि त्यांच्या वयाची बेरीज आहे 72 वर्ष, म्हणजेच 2x plus 7x plus का बरं केलं, कारण बेरीज आहे, त्यांच्या वयाची बेरीज दिली आहे म्हणून प्लस 2x plus 7x बरोबर वयाची बेरीज किती दिली आहे, 72 वर्ष. जर आपण याला सॉल्व केलं, सोडवलं तर बघा 7x plus 2x किती होणार, 9x बरोबर 72. मग एक्सची किंमत काय होणार, एक्स बरोबर बघा 72, एक्स बरोबर 72 भागीला 9, 9 1 9, 9 8 72, म्हणजेच एक्स बरोबर काय आला, 8 आला. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. एक्स बरोबर काय आला, 8. आता बघा, तर आपल्याला बीचं वय काढायचं आहे. ठीक आहे, एक्स बरोबर आपल्याकडे 8 आलेला आहे, तर बीचे वय बरोबर बी किती आहे, 7x. तर 7 एक्सची व्हॅल्यू आपण काढली, 7 गुणिले किती आहे, एक्सची व्हॅल्यू 8, म्हणजे 7 गुणिला जर 8 केलं, 8 7 काय होणार, 56, म्हणजेच बीचं वय आहे 56 वर्ष. काय आहे, 56 वर्ष, ऑप्शन नंबर 2. ओके, त्यानंतर बघा, आता बघा या ठिकाणी प्रॅक्टिस दिलेली आहे. ठीक आहे, तुमच्यासाठी मी हे प्रश्न दिले आहे कारण तुम्हाला समजलं पाहिजे, पेपरमध्ये सॉल्व करता आलं पाहिजे, म्हणून हे तुम्हाला प्रॅक्टिस दिली आहे. नक्की हे प्रश्न सॉल्व करा आणि कमेंट्स करा याचं उत्तर. बघा, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 2:7 आहे. जसं आपण आत्ता सॉल्व केलं वयाचं त्याच पद्धतीने आहे. त्यांच्या वयातील फरक, फक्त इथे बघा वयातील फरक दिला आहे म्हणजेच वजाबाकी, म्हणजेच काय होणार, 2x वजा 7x बरोबर किती आहे त्यांच्या वयातील फरक, 25. या पद्धतीने ते सॉल्व होणार. ठीक आहे, फरक आहे म्हणजेच मायनस. त्यानंतरचा प्रश्न आहे, घड्याळात 10 वाजून 10 वाजल्यास आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील. मी आता सांगितलं आरशातील प्रतिमा कशी सॉल्व करायची. जर वेळ दिलेली वेळ, हे जे दिलेली वेळ आहे ती 11:60 जर जास्त असेल तर तिला 24:60 मधून वजा करायचं, नसेल 11:60 कमी असेल तर तिला 11:60 मधूनच वजा करायचं. ठीक आहे, म्हणजे तुमचं उत्तर भेटून जाणार. त्यानंतरचा प्रश्न आहे, 9 वाजून 10 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होणार. फॉर्म्युला हाच वापरायचा, तास गुणिला 30 मायनस 11 भागीला 2 गुणिला मिनिटे.
ठीक आहे, या पद्धतीने सॉल्व करा आणि कमेंट करा. त्याच्यानंतर बघा, 40 विद्यार्थ्याच्या वर्गात सीताचा समोरून 23वा क्रमांक आहे, तर मागून क्रमांक कोणता? बघा, 40 विद्यार्थी आहे, सीता समोरून 23वी आहे, तर मागून किती असेल हे सुद्धा सॉल्व करा आणि कमेंट करा. आणि नंतर कॅलेंडरवर सुद्धा प्रश्न आहे. आपण कॅलेंडरचा प्रश्न आता सॉल्व केला. 5 मार्च 2003ला सोमवार होता, तर 5 मार्च 2009ला कोणता असेल? त्याच पद्धतीने सॉल्व करायचं आहे. 2009मधून 2003 वजा करायचं, जेवढे उरल त्याच्यानंतर मग 2003 ते 2009पर्यंत किती लीप वर्ष आहेत ते मोजायचं आणि सॉल्व करायचं. तर अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ आपला आपण बघितला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.